नमस्कार, मी अविनाश भोसीकर, वंचित बहुजन आघाडीचा नांदेड लोकसभेचा उमेदवार. बांधवांनो, उद्या एकोणीस एप्रिल रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर हे नांदेडला सभेसाठी येत आहेत. उद्या दुपारी बारा वाजता नवीन मोंढा मैदानावर लाखोच्या संख्येने त्यांची सभा होणार आहे. या सभेला नांदेड जिल्ह्यातील तमाम ओबीसी, भटके विमुक्त, लिंगायत, बौद्ध, बहुजन, सर्व मुस्लिम या सर्व बांधवांनी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जमावं, कारण ही सभा ही एक ऐतिहासिक सभा असणार आहे. कारण नांदेडच्या जनतेने वंचित बहुजन आघाडीला विजयी करण्याचं धोरण निश्चित केलं आहे आणि ही विजयी सभा होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांचे विचार ऐकण्यासाठी लाखोच्या संख्येने जमावं. धन्यवाद.
लढेगा कौन, जीतेगा कौन, अरे आएगा कौन, छाएगा कौन? ए आली वंचित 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 आघाडी, आली वंचित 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 वंचित.